नमस्कार, मी स्वाती कुणाल जंगले बाविस्कर. मी अपक्ष उमेदवार म्हणून विधानसभेमध्ये उभी आहे आणि आतापर्यंतच्या प्रचार सोहळ्यामध्ये मी प्रत्येक गावाला जाण्याचा प्रयत्न केला, पण मी गरोदर असल्यामुळे प्रत्येक गावाला, प्रत्येक शहराला जाऊ नाही शकली आहे. तर जिथे आम्ही नाही पोचू शकलो त्यासाठी आम्ही क्षमस्व, पण आमचे पॅम्पलेट्स किंवा आमचे जे प्रचार आहे तिथपर्यंत पोचलेले आहे असं मला वाटतं आहे आणि सर्व मतदारांनी बाहेर येऊन आम्हाला मतं करावी अशी माझी इच्छा आहे. सर्व मतदारांनी जास्तीत जास्त संख्येत बाहेर येऊन आम्हाला मतदान करावे हीच आमची इच्छा आहे. त्या गोष्टी आहेत, आम्हाला खूप प्रॉब्लेम्स फेस करावे लागले आहेत तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी. प्रत्येक परमिशनसाठी आम्हाला खूप म्हणजे अडवण्यात आलं आहे. आमचे पोस्टर देखील फाडण्यात आलेले आहेत आणि आमच्यावर आणि आमच्यासोबत असलेल्या लोकांवर खूप दबाव टाकण्यात आलेला आहे. त्यांच्यावर काही प्रकारच्या कारवाया करण्यात आलेल्या आहेत. तर या प्रकारे आम्हाला थांबवण्याचा खूप प्रयत्न करण्यात आलेला आहे आणि आमच्याबद्दल काही अफवाही उडालेल्या आहेत की आम्ही कोणाकडून पैसे घेतलेत किंवा आम्ही कोणाच्या तरी थ्रू उभं राहिलेलो आहे. तर अशातला काहीही प्रकार नाही आहे. आम्हाला सर्वसामान्य माणूस म्हणून सर्वसामान्य माणसाची सेवा करायची होती म्हणून आम्ही या विधानसभेमध्ये उभं राहिलेलो आहे आणि तुम्ही आम्हाला चान्स दिल्यावर ते तुम्हाला पुढच्या 5 वर्षामध्ये बघायला मिळणारच आहे की आम्ही भुसावळसाठी काय करतोय ते. त्यामुळे मला असं वाटतंय की तुम्ही आता ज्यांना काही वर्ष झाले संधी देत आहे त्यांना संधी न देता आम्हाला संधी देऊन बघावी आणि आम्ही भुसावळसाठी काय करतो ते बघावे.
जे आपण आरोप करताय की आमचे बॅनर फाडले गेले, आम्हाला धमकावलं गेलेलं आहे, सरळ सरळ आरोप म्हणजे कोणावर आरोप आहे आपण?
आता ते आम्ही डिरेक्ट नाव कोणाचं आम्हाला घ्यायचं नाही आहे, कारण ते ज्यांनी केले त्यांना माहिती आहे आणि लोक मला असं वाटतंय त्यांना बऱ्या प्रकारे माहिती आहे ज्यांनी केलं आहे त्यांना, कारण त्यांना कुठे ना कुठेतरी भीती आहे की आम्ही त्यांच्यापेक्षा पुढे जाऊ शकतो आणि जसं सर्व समाज बांधव आमच्यासोबत आहे, सर्वांचा पाठिंबा आम्हाला आहे, ते बघून त्यांना थोडी भीती वाटते असं मला वाटतंय, त्यामुळे ते केलं गेलेलं आहे.
या संदर्भात निवडणूक आयोग किंवा पोलिसात आपण तक्रार केलेली आहे का?
आम्हाला एवढा वेळच नव्हता, म्हणजे जसं मी म्हटलं की आम्हाला परमिशन्ससाठी सुद्धा 2-2 दिवस लागतात, तर आम्ही जर कुठे त्यांच्या रिलेटेड कंप्लेंटही करायला गेलो असतो तरी आमची कंप्लेंट तिथे घेण्यात आली असती किंवा नसती घेण्यात आली हे आम्हाला माहिती नाही आणि कंप्लेंटसाठी आम्हाला मग परत 2-3 दिवस फिरावं लागलं असतं आणि आमच्याकडे तेवढा वेळ नव्हता. आम्हाला प्रचार करण्यासाठी वेळ कमी पडलेला आहे जसं मी म्हटलं आहे तसं, त्यामुळे कंप्लेंट आम्ही सध्या तरी नाही केली आहे. 15 वर्षामध्ये भुसावळ तालुक्याचा कायापालट झालेला नाही आहे, तर तो आता आपल्याला पलटवायचा आहे. त्यासाठी समजदार जनतेने बाहेर येऊन एका नवीन मतदाराला, एका नवीन नेत्याला मत करावे असं मला वाटतं. मी माझ्या कार्यकर्त्यांच्या पाठबळाने स्वबळावर उभी राहिलेली आहे आणि त्यांचा मला असलेला पाठिंबा बघून बाकी जे उमेदवार आहेत त्यांच्या पायाखालची जमीन सरकलेली आहे आणि त्यामुळे ते अफवा पसरवत आहेत प्रत्येक प्रकारच्या, जसं आम्ही कोणाकडून पैसे घेतले किंवा कोणाच्या सांगण्यावर आम्ही उभो आहे, तर अशा कुठल्याही गोष्टींना आपल्या सर्व जनतेने बळी पडू नये असं मला वाटतं. मी माझ्या कार्यकर्त्यांच्या पाठबळाने स्वबळावर उभी आहे आणि माझे पारडे जड होत असताना विरोधकांना दिसते म्हणून त्यांच्या पायाखालची जमीन सरकली आहे आणि ते अफवा पसरवत आहे की आम्ही कोणाकडून पैसे घेतले किंवा कोणाच्या म्हणण्यावर आम्ही या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये उभे आहे. तर अशा कुठल्याही अफवांना जनतेने बळी पडू नये आणि आम्हाला मतदान करावं हीच आमची इच्छा आहे. माझ्या मायबाप जनतेने मला जर मतदार रूपी आशीर्वाद देऊन विजयी केलं तर मी पुढे महाविकास आघाडीमध्येच.